नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सतरा डिसेंबर दोन हजार दहामध्ये बॉलिवूडमध्ये रिलीज झालेल्या कालो या चित्रपटाबद्दल काही सत्य घटना सांगणार आहे. व्हिडिओ भरपूर इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तर कालो हा चित्रपट आपण आपल्या लहानपणी नक्कीच बघितला असेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालो चित्रपटासंबंधित दोन महत्त्वाच्या घटना सांगणार आहे. पण त्या दोन घटना ऐकण्या अगोदर कालो या चित्रपटामध्ये नक्की काय दाखवलंय हे मी तुम्हाला सांगतो. तर कालो या चित्रपटामध्ये महत्त्वाचे लीडचे दोन कॅरेक्टर होते. ते म्हणजे पहिला कॅरेक्टर सी आय डीमधला अभिजित करत होता, म्हणजेच आदित्य श्रीवास्तव, आणि दुसरं रोल ही एक मुलगी करत होती. त्या मुलीचं नाव स्विनी खारा. त्या मुलीचं चित्रपटातील नाव हे शोना असे होते. तर त्या चित्रपटामध्ये असं दाखवलेलं आहे की अभिजित हा त्याच्या गावाला विहीर खणण्यासाठी दारुगोळा घेऊन प्रवास करत असतो. तो एका लोकल ट्रॅव्हल्समधून प्रवास करत असतो, तेव्हा त्याच्या बाजूला ही शोना येते आणि त्याची तिच्याशी ओळख होते. शोना तेव्हा जेमतेम दहा बारा वर्षाची असते. तर या दोघांसोबत बसमधल्या जवळपास पंचेचाळीस जणांचा प्रवास सुरू होतो. थोडा प्रवास झाल्यावर बस ही काही कारणास्तव तिथल्या khuldhara या गावामधून घ्यावी लागते. मित्रांनो, हेच ते khuldhara जिथे kaalo chudel राहते. हां, ही तीच चुडेल जी कुलधारामध्ये गेलेल्या कोणालाच जिवंत परत पाठवत नाही. त्या कालोला दुसरं काहीच नको असतं, तिला फक्त एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे एखाद्या तरुण मुलीचं शरीर, ते सुद्धा त्या कालोला अमर होण्यासाठी. आणि त्या पंचेचाळीस जणांमध्ये कालोला हवी असणारी ती एकच मुलगी होती, ती म्हणजे शोना. बस आता कुलधारामध्ये प्रवेश करते. थोडं अंतर कापताच बस बंद पडते आणि सुरू होतो तो मृत्यूचा तांडव. बसमधल्या सर्व सदस्यांना कळतं की आपण चुकीच्या ठिकाणी आलो आहे. पण तिथून जर आता त्या सर्वांना सुखरूप वाचायचं असेल तर त्यांच्याकडे फक्त एकच पर्याय होता, तो म्हणजे शोनाला त्या कालोच्या हवाले करायचा. आणि हा उपाय त्या बसमधल्या एका म्हाताऱ्याला माहीत होता आणि त्यांनीच तो सर्वांना सांगितलेला, कारण त्याला या कालो चुडेलबद्दल सर्व काही माहीत होतं. पण शोनाला त्या चुडेलच्या हवाले करायचा हेतू त्या म्हाताऱ्याचा नव्हता. तर आता सगळे त्या शोनाला बस बाहेर काढायचा निर्णय घेतात, पण त्या निर्णयाला विरोध करून अभिजित छातीत ठोकून उभा राहतो. तो म्हणतो, कोणत्याही परिस्थितीत मी कालोच्या हवाले शोनाला करणार नाही.
आणि तिथून सुरू होतो खऱ्या अर्थाने मृत्यूचा तांडव. एक एक करून प्रत्येकाचं मरण जवळ येतं आणि शेवटी उरतात ते म्हणजे अभिजित, शोना, तो म्हातारा आणि त्या म्हाताऱ्याची म्हातारी, हे चौघजणं. काही वेळाने शोनाला वाचवण्याच्या नादात ते म्हाता म्हातारीसुद्धा मरण पावतात आणि आता उरतात ते म्हणजे अभिजित आणि शोना. पण आता खरा ट्विस्ट सुरू होतो. अभिजित चांगल्या संधीची वाट बघताच त्याने सोबत आणलेला दारुगोळा त्या कालो चुडेलवरती फेकतो आणि एक मोठा धमाका होतो आणि त्यामध्ये ती कालो मरते. आणि बसमधल्या पंचेचाळीस प्रवाशांमध्ये khuldhara गावाच्या बाहेर फक्त दोघंच जण सुखरूप येतात, ते म्हणजे अभिजित आणि शोना. मित्रांनो, कालो चित्रपट हा भरपूर छान आणि हॉरेबल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपल्यानंतर एकदा नक्की बघा. आता वळूया ज्यासाठी आपण व्हिडिओ बनवले त्या दोन मुद्द्यांवर. हा झाला एक चित्रपटाचा भाग, पण असं म्हणतात राजस्थानमधल्या khuldhara गावामध्ये खरंच एक चुडेल राहते आणि तिचं नाव कालो. मित्रांनो, याच कालोबद्दल दोन सत्य घटना आहेत, त्या आपण आता ऐकू. पहिली घटना. मित्रांनो, khuldhara gav हे अजूनसुद्धा अस्ताव्यस्त आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे अडीचशे तीनशे वर्षापूर्वी khuldhara गावावर एक राजा राज्य करत होता. त्या राजाचं नाव होतं सलीम सिंग. असं म्हणतात सलीम सिंग हा पापी राजा होता. कायम त्याची स्त्रियांवर वाईट नजर असायची. तर एके दिवशी झालं असं, khuldhara गावातील एक ब्राह्मणाची मुलगी सलीम सिंहला भरपूर आवडते, त्यामुळे तो तिला माझ्याकडे पाठवा असं गावकऱ्यांना बोलतो. परंतु गावकरी त्याला साफ नकार देतात, कारण तो दुष्ट आणि पापी राजा होता. गावकऱ्यांचा नकार ऐकून सलीम रागवतो आणि तो गावकऱ्यांना एका दिवसाची मोहलत देतो. ती म्हणजे एका दिवसाच्या आत, म्हणजे येत्या पौर्णिमेपर्यंत त्या ब्राह्मणाच्या मुलीला माझ्याकडे पाठवा, नाहीतर याचे परिणाम वाईट केले जातील. गावकरी तरीसुद्धा सलीम सिंगला नकार देतात. आता गावकऱ्यांकडे करो या मरो अशी परिस्थिती निर्माण होते आणि गावकऱ्यांकडे फक्त मोजून चोवीस तास राहिलेले असतात. आता गावकरी निर्णय घेतात तो म्हणजे गाव सोडून बाहेर जायचं. आणि संध्याकाळ झाल्यावर गावकरी एका रात्रीत khuldhara सोडून गायब होतात. आता ही गोष्ट नॉर्मल झाली, पण यामध्ये आश्चर्यदायी गोष्ट अशी आहे, की लोकांनी तिथून स्थलांतर केले. पण स्थलांतर करताना लोकांनी त्यांचं सर्व साहित्य गावातच सोडून निघून गेले होते. साहित्य तर सोडा, लोकांनी अन्नधान्यसुद्धा नेलं नव्हतं. असं म्हणतात, गावकरी गाव सोडून जाताना त्यांनी गावाला एक श्राप दिला होता की आमच्यानंतर या गावात कोणीही वास करू शकणार नाही. आणि तसं झालं सुद्धा. मित्रांनो, आज जवळपास अडीचशे तीनशे वर्ष झाली, पण कुलधारामध्ये कोणच अजून राहू शकलेलं नाही. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, khuldhara हे गाव वाळवंटामध्ये आहे आणि khuldhara गावामध्ये एकूण पाच हजारपेक्षा जास्त परिवार राहत होते. तर याचा अंदाज लावा की गाव किती मोठं असेल. पण आश्चर्याची गोष्ट ही की गाव सोडून जाताना एकासुद्धा गावकऱ्याच्या पायाचे ठसे गावाच्या आजूबाजूला किंवा गावामध्ये सुद्धा नव्हते. आता ही एक अशक्य गोष्ट आहे, कारण लोकांनी जर स्थलांतर केलं तर त्यांचे पायाचे ठसे दिसायला हवे होते. दुसरं म्हणजे लोकांनी त्यांचं साहित्यसुद्धा न्यायला हवं होतं. बरं, ओझं नको म्हणून साहित्य नेलं नसावं, पण त्यांनी त्यांच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, धान्य आणि बैलगाडीसुद्धा नेली नव्हती. मग आता असा प्रश्न पडतो की khuldhara गावातले रहिवासी नक्की गेले कुठे? ही सर्व घटना कानावर आल्याने सलीम सिंगने khuldhara गाव त्या रात्रीचंच जाळून टाकलं आणि काही दिवसाने कोणतंही कारण नसताना सलीम सिंग देखील मरण पावला. मित्रांनो, ही पहिली घटना प्रश्नचिन्ह उभं करणारी होती. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल ते कमेंटमध्ये सांगा. आता वळूया दुसऱ्या घटनेवरती. असं म्हणतात की khuldhara गावामध्ये एक चुडेल राहायची. ती तरुण मुलींना मारायची, कारण त्या चुडेलचा असा समज होता की तरुण मुलींची हत्या केल्याने ती अमर होईल, म्हणून ती गावातल्या प्रत्येक तरुण मुलीला मारायची. या घटनेला कंटाळून गावकऱ्यांनी मुलींना घराबाहेर सोडणं बंद केलं. यावर काहीतरी इलाज करायला हवा म्हणून गावकऱ्यांनी त्या कालोचा बंदोबस्त करण्यासाठी एका तांत्रिकाला बोलवलं. त्या तांत्रिकाने त्याच्या शक्तीने काळोला वाळवंटाच्या मधोमध जाळून मारलं. आता गावकरी पुन्हा एकदा सुखाने नांदू लागली. तरुण मुलींना बिनधास्त घराबाहेर फिरायला मिळू लागलं. त्यांना फ्रीडम मिळाला. पण हे थोडाच काळ होतं, कारण न जाणे कुठून कालो परत आली होती. आणि आता ती फक्त एकटीच आली नव्हती, तर ती तिच्यासोबत तिचं रौद्र रूप घेऊन आली होती. संपूर्ण अंग जळलेलं, काळी किट्ट त्वचा, हातामध्ये धारदार शस्त्र आधी ती तरुण मुलींना मारायची, पण आता ती घराबाहेर पडणाऱ्या प्रत्येकाला ठार मारू लागली. दोन चार दिवसात तिने लोकांचा बळी देऊन जवळपास गाव अर्ध केलं होतं. आणि असं म्हणतात, याच घटनेला कंटाळून कुलधारामध्ये राहणाऱ्या गावकऱ्यांनी एका रात्रीत आपलं गाव रिकामं केलं होतं. रात्रीत गाव सोडून जाण्यामागचं कारण म्हणजे कालो ही फक्त सकाळीच यायची आणि सूर्य मावळल्याबरोबर ती सुद्धा गायब व्हायची. लोकांनी गाव सोडून जाताना त्या गावाला आणि त्या कालोला भरपूर श्राप दिले होते. आणि तेव्हापासूनच असं म्हणतात की khuldhara गावामध्ये गेलेला माणूस परत जिवंत परत येत नाही. आणि याच घटनेला इन्स्पायर होऊन दोन हजार दहामध्ये कालो हा चित्रपट रिलीज केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? लोक सांगत असलेल्या या दोन घटनांमधील नक्की खरी घटना कोणती असावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.